एका लग्नाचि गोष्ठ भाग सात. स्नेहा तिथेच उभी होती. त्याच्याकडे बघत होती, पण त्याने तिच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. रुद्र, तुम्हाला जेवणाचं ताट आणू का? स्नेहाने भीतीने विचारले. नाही, नको, रुद्रने टीव्हीकडे बघत एवढेच सांगितलं. बाहेरून जेवून आलात का? स्नेहा म्हणाले. भूक नाही असे म्हणत रुद्रने टीव्ही बंद केला आणि बेडवर एका कडेला झोपला. स्नेहाने तिचे कपडे बदलले. दिवे बंद करून तिच्या जागी झोपली. बिचारी स्नेहा रुद्रला राग येऊ नये म्हणून तोंड दाबून रडत होती. आणि ती रडत होती कारण काल रुद्र तिच्या जवळ म्हणजे खूप जवळ होता आणि आज तो तिच्यापासून किती दूर आहे हे विचार करून ती रडत होती. तू जेवलीस का? रुद्रने डोळा बंद करूनच विचारला. नाही, स्नेहा म्हणाली. तू का जेवली नाही? तुझं तू जेव, नाहीतर आई उद्या पुन्हा ओरडेल मला, रुद्र नाराजी व्यक्त करत म्हणाला. मी काही खाल्लं नाही हे मी आईला सांगणार नाही, हळू आवाजात स्नेहा म्हणाले. गप्प जाऊन जेव, माझं डोकं आऊट करू नको, मला सकाळपासून डोकेदुखीचा त्रास होत आहे, रुद्र जरा वैतागूनच म्हणाला. रुद्रचे बोलणे ऐकून स्नेहा जागेवरून उठली. लाईट लावली आणि बाम घेऊन रुद्रजवळ जाऊन बसली. ती बाम लावणार होती तेवढ्यात रुद्र तिच्या हात अडवत म्हणाला, त्याची काय मला गरज नाही, तू झोप. स्नेहाने थोडा वेळ थांबून मग बाम लावण्याचा प्रयत्न केले. मी नकार देत आहे हे तुला कळत नाही का? रुद्र तिच्या हात धरत रागाने म्हणाला. मला लावू दे ना तुम्हाला, म्हणजे ते लावल्यानंतर बरं वाटेल, वेदना कमी होतील, असे सांगून स्नेहाने रुद्रच्या डोक्याला हात लावले. मग रुद्र रागाने बोलला, पण जास्त जोराने नाही. पण स्नेहाचे केस डोक्याचं मागून पकडून स्नेहाचा चेहरा त्याचा चेहऱ्याच्या जवळ आणला. तुला एकदा नको म्हणून सांगितलेलं कळत नाही का? स्नेहाने फक्त मान हलवले. याचा काय अर्थ आहे? रुद्रने रागाने विचारला. हो, मला खरंच काही कळत नाही, काय करू मी? ना तुझं राग ना तुझं प्रेम नाही तू, स्नेहा भावूक होऊन म्हणाले. आता मात्र रुद्र आता काहीच बोलला नाही. तुम्ही जेवणावर राग काढू नका ना, जेवून घ्या ना प्लीज, स्नेहा पुन्हा एकदा रुद्रला म्हणाले. मला भूक नाही, स्नेहाला बाजूला ढकलत रुद्र बोलला आणि तोंड दुसरीकडे वळवला. माझ्यासाठीही तुम्ही खाणार नाही का? स्नेहाने रुद्रचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाले. नाही, रुद्र तिच्याकडे बघत म्हणाला. हे ऐकून मात्र स्नेहाचं डोळे भरून आले आणि ती जाऊन बाल्कनीत उभी राहिली. पंधरा मिनिटे गेली, ती अशीच उभी राहिली. मग तिला कसला तरी आवाज आला. तिने पाहिले की रुद्र जेवण घेऊन आला होता आणि त्याने स्नेहाची डिश बाजूला ठेवली होती आणि त्याची प्लेट घेतला. टी व्ही चालू केला आणि टी व्ही पाहत जेवू लागला. ते सर्व पाहून स्नेहाने तिचे अश्रू पुसले आणि गपचूप तिची ताट उचलून रुद्रजवळ जाऊन बसले.
आणि त्याला एक घास देऊन ती म्हणाली, आजपासून मी जे खरे आहे तेच बोलेन आणि माझ्यामुळे तुला शिवा घालू देणार नाही. मला माफ कर. हे ऐकून रुद्रने तिच्याकडे पाहिलं. प्लीज, स्नेहाने पुन्हा विनंती केल्यावर रुद्रने तिच्या हातातला घास खाल्ला. जेवण करून लाईट बंद करून आणि दोघंही मध्ये अंतर ठेवून झोपले होते. रुद्र त्याच्या मोबाईल बघत होता आणि स्नेहा त्याच्याकडे बघत होती. काय झालं, झोप येत नाहीये? रुद्र फोनकडेच बघत म्हणाला. स्नेहाने नाही पण येईल असे म्हणत तोंड फिरवून झोपली. हे पाहून रुद्रने फोन ठेवला आणि त्याच्या अंगावरचे ब्लँकेट काढून तो स्नेहाचं ब्लँकेटमध्ये येऊन झोपला. हे स्नेहाला कळताच ती पण त्याच्याकडे तोंड करून झोपली. आता दोघांचा चेहरा एकमेकांचा समोर होते. गोळ्या घेतलीस का? रुद्रने तिला प्रश्न विचारला. स्नेहाने होकारार्थी मान हलवली. खाल्ल्यानंतर तुला काही त्रास झाला का? नाही, स्नेहा हळूच म्हणाली. हां, पण आता मी गोळ्या खाणार नाही, कारण तू म्हणाला होतास. काय काय म्हणालो होतो मी? रुद्र पटकन विचारला. काहीही नाही, स्नेहा शांत झाली. बोल ना, काय म्हणालो होतो मी? रुद्र पुन्हा विचारला. काही नाही, स्नेहा म्हणाली. मी म्हणालो, सांग. रुद्र जरा आवाज मोठा करत म्हणाला. आज रात्रीपासून तुम्ही हे लक्षात ठेवाल, तुम्ही तुमची स्वतःची काळजी घेईल. मॅडम अगदी शांत गतीने बोलल्या. तिचे बोलणे ऐकून रुद्रने खालच्या खिशात हात घातला आणि गोडकर हसत स्नेहाचं समोर पाहिलं आणि खिशातून काहीतरी काढला. ते पाहून स्नेहाचा चेहरा लाजून गुलाबी झाला आणि ती दुसरीकडे वळणारच होती की रुद्रने तिला जवळ ओढले आणि बेफिकीरपणे तिच्या ओठांचे चुंबन घेण्यास सुरुवात केली आणि मग स्नेहा त्याच्या मिठीत शिरली. रुद्र तिला त्याचं प्रेमाची पूर्ण जाणीव करून दिली आणि तिला आपल्या मिठीत घेऊन झोपी गेला आणि स्नेहा हसली आणि तिच्या बोटांनी त्याच्या छातीशी खेळू लागली. पूर्वी जेव्हा ती दुःखी होती तेव्हा तिला झोप येत नव्हती. आता आनंदामुळे तिला झोप येत नव्हती आणि तिच्या आनंदाचे कारण त्यांच्या मिळण्यापेक्षा रुद्रने या प्रकरणात तिच्या मन दुखवत नव्हता. स्नेहाची इच्छा आणि तिची नाही याची तो काळजी घेत असे. असेच सहा महिने निघून गेले, पण नाही रुद्र बदलला, नाही दोघांमधील नातं अजूनही तसंच होतं. पण मुग्धाने म्हणजे मुग्धा म्हणजे रुद्रची बहीण, अनुरागवर, अनुराग म्हणजे स्नेहाचा भाऊ, त्याच्याशी लग्न करण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. जरी अनुरागलाही मुग्धा आवडली होती पण त्यालाही लग्न करायचं नव्हतं, जेणेकरून भविष्यात लग्न होईल पण दोन्ही कुटुंबात काही प्रॉब्लेम नसावा. पण मुग्धाला काही समजत नव्हते आणि एके दिवशी ती कुणालाही न सांगता अनुरागच्या घरी आली, कारण तिला अनुरागकडूनच कळले होते की त्याचे आई वडील काही दिवसांसाठी शहराबाहेर गेले आहेत. अनुरागने मुग्धाला दारात पाहिल्यावर तो घाबरला. त्याने पटकन मुग्धाला आत घेऊन दरवाजा बंद केला. तुम्ही इथे काय करत आहात? अनुरागने काळजीने विचारला. मी तुला भेटायला आले आहे, मुग्धाने प्रेमाने उत्तर दिलं. तू हे का करत आहे? तुला माहीत आहे ना माझे घरी आई वडीलही नाहीत, मग तू इथे का आलीस? अनुराग थोडी नाराजी व्यक्त करत म्हणाला. यासाठीच मी आले आहे, जेणेकरून मी तुम्हाला भेटू शकेन आणि माझ्या भावना तुमच्या समोर मांडू शकेन, मुग्धा आनंदाने चिवचिवाट करत म्हणाले. ती फक्त एकवीस वर्षाची होती आणि ती त्यामुळे जास्तच खेळकर होती आणि अनुरागला तिचं चंचलपणाची भीती वाटत होती. तुम्ही दिल्लीहून इथे आला आहात हे तुमच्या कुटुंबियांना माहीत आहे का? अनुरागने प्रश्न विचारला. नाही, मी त्यांना थोडे सांगेन. तुला भेटल्यावर मी परत जाईन. वेडी आहेस का मुग्धा? तुमच्या घरच्यांना कळले तर किती मोठी अडचण होईल हे तुम्हाला माहीत आहे. त्यांना नाही कळणार अनुराग, काळजी करू नकोस, मुग्धा अनुरागला समजवताना म्हणाले. तिने अनुरागचं हात हातात घेतली. अनुरागच्या अंगावर एक विचित्र भावना आदळले. पहिल्यांदाच आई आणि बहिणीशिवाय इतर बायकांचा हात अशा प्रकारे स्पर्श केला गेला आणि गोष्ट अशी होती की अनुरागलाही मुग्धा आवडत होती, पण बहिणीच्या कुटुंबामुळे त्याला त्याची इच्छा नाकारायची होती. अनुराग अचानक तिचं हात सोडला आणि थोडं मागे सरकला आणि म्हणाला, मुग्धा, तू वेड्यासारखे वागू नको. मी तुला मागच सांगितलं आहे की मला तू आवडत नाहीस, तर प्लीज हा हट्ट सोड आणि इथून निघून जा. तेच शब्द माझ्याकडे पाहून बोल ना, मुग्धा अनुरागच्या समोर येऊन बोलले. अनुराग तिच्या डोळ्यात पाहतो. मला तू आवडत नाहीस, आता कळालं का? अनुराग म्हणाला. तू खोटं बोलत आहेस अनुराग, मुग्धा भावनिक होऊन अनुरागचे दोन्ही हात धरून त्याच्या डोळ्यात बघत म्हणाले. मी तुला किती वेळा सांगायचं तुझ्यावर मला प्रेम नाही, प्लीज समजून घ्यायचा प्रयत्न कर.
अनुराग म्हणाला. नाही, मला माहीत आहे तू खोटे बोलत आहेस. जर तुला मी आवडत नाही तर तू माझे कॉल का रिसीव्ह करतोस? माझे मेसेज का बघतोयस आणि मला रिप्लाय का करतोयस? तू ते का ब्लॉक केलं नाही? एका अर्थाने तू माझ्या बहिणीची नणंद आहेस, पण आता तू माझ्या तोंडावर असे म्हणत आहेस तर मग मी तुला ब्लॉक करेन. अनुरागने हे मुग्धाला न डगमगता सांगितलं. अनुरागचे बोलणे ऐकून मुग्धा रडू लागली, पण अनुराग अजिबात विरघळला नाही. तो भावहीन चेहऱ्याने तिचे तिथेच उभा होता. मी तुझ्यावर प्रेम करते एवढेच मला माहीत आहे म्हणत ती अनुरागला मिठी मारली. अनुरागचा हात वर झाला नाही, पण डोळे मिटले होते. पण दोन क्षणासाठीही त्याने आपला ताबा सोडला नाही आणि मुग्धाला स्वतःपासून दूर ढकलून दिले आणि म्हणाला, हे सगळं करून काही फायदा नाही. तू तुझं मर्यादित राहा. जर तू मला तुझ्याकडे आकर्षित करण्याचा विचार करत असेल तर ते विसरून जा. असे होणार नाही, कारण माझे दुसऱ्या कुणावर तरी प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न करणार आहे आणि मी लवकरच माझ्या आई वडिलांशी ह्याबद्दल बोलणार आहे. हे ऐकून मुग्धाचे हृदय धस्स झाले आणि ती अस्वस्थ होऊन काही वेळ अनुरागकडे बघत राहिली आणि मग रडत रडत मेन गेटच्या दिशेने निघून गेली. आणि दार बंद करण्याचा आवाज आला तेव्हा अनुरागही तुटून पडला, कारण मुग्धा तेव्हापासून त्याला आवडायची. त्यावेळी स्नेहा आणि रुद्रच्या लग्नाची चर्चा चालू होती. तिचा केळकरपणा पाहून तो तिच्याकडे आकर्षित झाला हे सत्य तो नाकारू शकत नव्हता आणि मग तो तिला आवडू लागला. पण स्नेहाने रुद्रशी लग्न केले होते, त्यामुळे त्याला त्या घराशी संबंध प्रस्थापित करायचे नव्हते, कारण भविष्यात जर काही झाले तर मुग्धा आणि त्याच्यात कोणत्याही अडचण आली तर स्नेहा आणि रुद्रच्या नात्यावर परिणाम होईल आणि अनुरागला हेच नको होतं. हे विचार करताना त्याला डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण थोड्या वेळाने शांत झाला तो. बहिणीचे घर उद्ध्वस्त करायची त्याची इच्छा नव्हती. त्याच दिवशी संध्याकाळी रुद्र लवकर आला, त्यामुळे रात्रीचे जेवण झाल्यानंतर सर्वजण बागेच्या परिसरात बसून बोलत होते. माझ्या मावशीचं मुलीचे लग्न परवा आहे. रुद्रभाऊजी, तुम्ही स्नेहाला घेऊन या ना. तुम्ही आतापर्यंत कुठल्याही कार्यक्रमात आलेच नाही. लग्नाला येणारा ना? साधना म्हणाली.
मी लग्नाला येणार नाही तर रिसेप्शनला येणार आहे, कारण त्या दिवशी मी फ्री आहे. लग्नादिवशी माझी काही लोकांशी मीटिंग आहे. लॅपटॉपवर काम करताना रुद्र म्हणाला. रुद्र प्लीज, किमान आता तरी तुमच्या लॅपटॉप आणि फोन ठेवा. तुम्ही घरच्यांसोबत बसून बोलत आहात. वंश चिडत म्हणाला. भाऊ, माझ्याकडे अशी कोणतीही गॉसिप नाही जी मी तुमच्याशी शेअर करू शकेन. तुम्ही लोकांनी विचारलं तेव्हा मी इथे बसलो. रुद्र आपलं काम करता करता. त्यामुळे तुम्ही खाली बसून उपकार केले नाही. तुम्ही ह्या घराच्या, ह्या कुटुंबाचा भाग आहात. आम्हाला आणि स्नेहाला वेळ देणं हे तुझं कर्तव्य आहे. आणि तू लग्नाला येणार नाहीस हे बरोबर आहे. आणि स्नेहाला घेऊन जाणं तुझं कर्तव्य नाही का? आम्ही सर्व जोडप्यांमध्ये जाणार आहोत आणि ती एकटीच येऊ दे का? तिला लग्नाला जायची इच्छा नसेल तर राहू दे ना घरी. कृपया मला माझे काम करू द्या. मी तीच गोष्ट पुन्हा बोलणार नाही. असे म्हणत रुद्र तिथून उठला आणि निघून गेला. त्याच्या ह्या वागण्याने वंशला वाईट वाटले नाही, कारण त्याला रुद्रची सवय माहीत होती. पण स्नेहाचं पापण्या ओल्या झाल्या होत्या आणि तिला वाईट वाटत नाही हे सर्वांपासून लपवण्याचं ती अयशस्वी प्रयत्न करत होती. स्नेहा, साधनाने तिला धीर देण्याचा प्रयत्न केला, पण ती हसली आणि उठताना म्हणाली, मी तुम्हा सर्वांसाठी कॉफी बनवून देईन. आणि ती निघून गेली. ती तिच्या पतीच्या प्रेमाने पाचडलेली आहे हे अगदी खरे आहे. मी म्हणते त्याला धडा शिकवावं, पण रुद्रला पाहताच ती उन्हाळ्याचं तडक्याने बर्फासारखी वितळते. कावेरी रागाने म्हणाली. अहो, असेच प्रेम असते दीदी. ही त्यांच्या पर्सनल मॅटर आहे. आम्ही ते नंतर प्रेमाने सोडवू. अरुणा म्हणाली. रुद्रला कोणीही काही सांगितले तर त्याला समजत नाही. रुद्रचे काकाही रागाने बोलले. मी एका दिवसात त्याला वाटणीवर आणेल, पण ज्या दिवशी माझ्या रागाने परिसीमा ओलांडले त्या दिवशीच मी त्याचा बायकोसमोर असेल. रुद्रचे वडील खूप रागाने बोलले तेव्हा त्याच्या भावाने त्याला शांत राहण्यास सांगितले. मी शांत आहे. ज्या दिवशी मी माझा राग त्याला दाखवेन तेव्हा आमच्यात वडील आणि मुलामध्ये होणारे थोडेसे संभाषण देखील थांबेल. रुद्रचे बाबा म्हणाले. दुसरीकडे स्नेहा किचनमध्ये सगळ्यांसाठी कॉफी बनवू लागली आणि रुद्र सोफ्यावर बसून आपलं काम करत होता. पण स्नेहाला किचनमध्ये जाताना पाहून तोही काही वेळाने किचनमध्ये गेला. एक ग्लास पाणी मिळेल का?
रुद्र म्हणाला. हां असं म्हणत स्नेहाने फ्रीजमधून पाण्याची बाटली काढली आणि ग्लासात पाणी भरून त्याच्याकडे न पाहताच त्याला ग्लास दिले. पण रुद्रच्या चेहऱ्याकडे बघितलं नाही आणि हे रुद्रच्याही लक्षात आलं. याचा अर्थ तिला रुद्रच्या बोलण्याचं वाईट वाटलं आहे आणि राग आला आहे. हे सर्व समजल्यानंतरही रुद्रने तिच्याशी याबाबत काहीही बोलला नाही.